आरक्षण मिळणार नाही. ओबीसी मध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही. राजकीय नेत्यांना सांगतात आमचा येणार आहे मुंबईमध्ये मोर्चा, आमच्या पाठीशी उभे राहा. अरे, आणि तेही सांगतात काय काय आमच्या महिला भगिनी पण सांगतात, मोठ्या नेत्या, मी आहे तुमच्या पाठीमागे. मला सगळ्यांना सांगायचं, मला विचारायचं आहे, कोणाच्या पाठीमागे तुम्ही राहा? मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, या मागणीसाठी तुम्ही पाठीमागे राहणार असाल त्यांच्या, माझं म्हणणं नाही, मी सुद्धा तुमच्या बरोबर आहे. परंतु आता ते जे म्हणतात की घेईल तर ओबीसी मध्येच आरक्षण घेईल, आरक्षण मिळणार नाही. ओबीसी मध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.